हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार आणि आता स्वयंपाक वगैरे झालं आहे माझा. आणि काल हे एक पार्सल अजून आलेलं होतं, तर ऑर्गनायझर म्हणूनच मागवलेलं आहे मी हे, जे की सॉक्स मुलांच्या टाय आयडेंटिटी जे इकडं तिकडं राहतं, असे आपलं किरकोळ साहित्य असतं जे आपल्याला हवं असतं. पण आता इथं सगळं मग तो पसारा हॉलमध्ये होतो, म्हणून म्हटलं यामध्ये छोटं मोठं पण गरजेच्या वस्तू असतात, तर त्या सगळ्या यात राहतील. तर पाच असं बॉक्स येतात आणि ह्याची प्राईज म्हणाल तर सातशे रुपयाला हे पडलेलं, तर सगळ्यात कमी प्राईज हीच होती. आता ह्यात मग इथून पुढं हजार दीड हजारापर्यंत पण असे होते. कलर मल्टी कलरमध्ये पण होतं आणि हे एक होतं, तर हा कलर घेतला मी. तर आता हे सगळं सेपरेट दिलं आहे, तर हे सगळं जोडून घ्यायचं होतं. तर कसं लावायचं हे पण त्यांनी दिलं आहे, पण हे काय अवघड नाही, फक्त आपल्याला हे त्याचे हे पाय लावायचं आणि स्टँड तयार करत जायचं. तर हे पाच असे बॉक्स होते, बॉक्स मोठे आहेत आणि बॉक्स ह्याचे जे ड्रावर ड्रॉवरसारखं आहे ते, तर त्याची सा क्वालिटी चांगली होती, म्हणजे ठीक होती पैशाच्या मानानं. पण हे जे स्टँड आहे ना, ह्याची क्वालिटी एवढी अशी वाटली नाही की मजबूत वगैरे असं एवढं काय वाटलं नाही. पण हे काय ड्रावरचाच यूज होतो आहे, त्यामुळं खराब होणार नाही. तर हे एकावर एक असं ते त्याचं पाय लावायचं आणि नंतर हे स्टँड लावायचं आणि शेवटी खाली त्याला त्याचं स्टँडसाठी म्हणजे थोडंसं सपोर्टसाठी छोटे पाय असं दिलेले आहेत ते. तर हे आपल्याला जेवढं साईज म्हणजे आपण तीन ह्याचं दोन ह्याचं पण करू शकतो. तीन फोल्डर दोन फोल्डर ठेवले तरीसुद्धा चार आपल्याला जसं हवं आहे त्यानुसार आपण करू शकतो. तर हे सगळंच मी अरेंज केलं आणि हे बॉर्ड त्याचे ड्रावर होते ते पण लावून असे दिले. हे फ्रूटसाठी पण हे जे म्हणजे आपल्याला कांदा लसूण बटाटे ठेवण्यासाठी पण ह्याचा यूज होऊ शकतो. आणि मग आपल्याला इतर गोष्टी पण लागतात किचनमधल्या छोट्या छोट्या वस्तूंचा पण आपण म्हणजे ह्यामध्ये ठेवू शकतो. पण हॉलमध्येच मला जे की सॉक्स वगैरे मुलांचंच साहित्य, त्यांचं शाळेचं पण असा इकडं तिकडं छोटा मोठा पसारा टाकतात ते पण ते सगळे यात ठेवायचं होतं. तर आता वरती जे सॉक्स आहेत ते ठेवा म्हटलं. आणि त्यांचे रुमाल नॅपकिन म्हणजे शाळेत शाळेला जाताना जी धावपळ होते ती होऊ नये म्हणून सगळं एका ठिकाणी ठेवावं. तर त्यांचं जे काही नी कॅप असेल किंवा खेळताना पण त्याने काय काय घेतलेलं आहे ते सगळं एका. आणि हे अशा पद्धतीने सॉक्स फोल्ड करून ठेवले ना, दोन्ही एक असं क्रॉसमध्ये ठेवायचं आणि त्याला असं फोल्ड करून पॉकेटसारखं होतं आहे आणि मग हे निघत नाही. मग ह्या सॉक्सची जोडी शो शोधावी लागत नाही. आता ह्यातले पण जे खराब झाले ते टाकून द्यावे. तर दुसरा एक सॉक्सचा बॉक्स आहे, तर त्यातले सॉक्स जे काही चांगले आहेत ते काढायचे ते आणि ते ठेवायचे. हे रेग्युलर वरचे होते ते काढलेले आहेत. तर मुलांचं स्कूलचं वेगळं ठेवावं म्हटलं आणि रोजचं त्यांचं ह्यांचं आहे ते वेगळं ठेवावं एका ड्रॉवरमध्ये सेपरेट, म्हणजे जे जे त्याला सापडतं. तर तीन ड्रॉवरमध्ये तर हेच राहील. मग आता बाकीचं छोटं मोठं साहित्य आहे जे आपलं गरजेच्या वस्तू आहेत त्यामधलं खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवून द्यावे. तर इथं ना आज सकाळी नाश्त्यासाठी को नाश्त्यासाठी पण आणि मुलांच्या ह्याच्यासाठी टिफिनसाठी कोबीचं पराठे बनवलेलं होतं. कोबी जास्त होता आणि गाजर गाजर आणि कांदा पण खिसूनच घेतलेला होता. आ, भरपूर सगळं अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे तिखटसाठी. यामध्ये सोया सॉस टाकला आणि शेजवान सॉस सॉस थोडासा टाकला. आता टोमॅटो सॉस होता तो माझा संपलेला होता, त्यामुळं एवढंच यामध्ये टाकलेलं आहे मी. आता टोमॅटो सॉस असेल तर तो पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि इथं थोडंसं तांदळाचं पीठ होतं आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर, असं तुम्हाला हवं तेवढं पीठ तुम्ही म्हणजे जेवढं लागेल तेवढं गरजेपुरतं चवीपुरतं मीठ टाकून हे फक्त मिक्स करून घ्यायचं. तर आलू पराठ्यापेक्षा ना हे पराठे चवीला म्हणजे मुलांना तरी आवडतात, ते आवडीनं खातात. तर टोमॅटो सॉससोबत हे छान लागतात किंवा तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर मंचुरियन कसं आपण ह्याच पद्धतीने मंचुरियन करतो, फक्त ते तळून घेतो आणि हे आहे ते आपण थालीपीठासारखं बनवतोय. यामध्ये कांदे, ओल्या कांद्याची पात असेल, शिमला मिरची असेल तर ती सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. तर मुलांसाठी सकाळी करून दिले. तर सकाळची कशी बस लवकर येते त्यामुळे घाईत ते मी शूट केलं नाही आणि नंतर राहिलेले आहेत ते मग बनवून घेतलं परत. तर हे फक्त आपण थालीपीठ थापतो तसंच ओला नॅप फडकं करून घ्यायचं. सुती कापड कोणतंही घेतलं तर आणि त्याला थोडासा पाण्याचा हात लावून असं थापलं ना छान येतात. आपल्याला हवं तेवढं आपण पातळ जाड ठेवू शकतो. आणि हे थापायला सुद्धा पटकन उरकतं. डायरेक्ट तव्यात सुद्धा आपण थापू शकतो थोडं असेल तर, पण ही सगळ्यात सोपी पद्धत वाटते अशी.
तर कोबीची भाजी पण अशी जास्त आवडत नाही, मग कोबी आणला की शिल्लकच राहतो, मग शेवटी परत हे पराठेच बनतात. तर आज स्वयंपाकात जास्त काही नव्हतं बनवायचं, एकच भाजी चपाती असली की कसं स्वयंपाक पटकन होतो. आणि सकाळी हे मग पराठे केलेलं होतं कोबीचं ते. तर हे सॉस नसल्यामुळं दह्यासोबतच खाल्लं, पण सॉस टोमॅटो सॉससोबत हे अजूनच छान लागतात. पण भांडी मात्र आज जास्त पडलेली होती, कारण सकाळची चहापासूनची भांडी साठून राहिली की जास्त होतात. मध्ये एकदा दोनदा घासली की मग एवढे पडत नाहीत, त्यामुळे सिंक अगदी पार भरलं होतं. तर सगळी भांडी घासून घ्यायची होती. तर अगोदर चपात्या करून घेतल्या, भाजी पण केली होती. आणि आता आज काल वारं एवढं सुटलेलं ना, आं बऱ्याच जणांच्या असं आंब्याचं बरंच आंबा असं पडलेलं आहेत आणि झाडांच्या फांद्यासुद्धा तुटलेल्या आहेत. एवढं असं भयानक अचानकच काल आठ वाजता असं वारं सुटलेलं. तर त्या आंब्याचं आता काहीतरी गुळ आंबा किंवा कैरीचं आपण चटणी करतो तसं करायचं होतं. तर आंबा आमचा जास्त आंबट नाही, त्यामुळे असं कच्ची कैरी पण खाऊ शकतो आपण. तर स्वयंपाक झाल्यानंतर इथं मी दूध ठेवलेलं होतं थोडंसं, कारण मुलांना त्यांच्यासाठी कस्टर्ड मिल्कशेक बनवायचा होता, जे की थोडंसं आपण कस्ट फूड कस्टर्ड बनवतो त्यासारखंच थोडंसं काजू बदाम मिक्सरमध्ये बारीक करून वेलची, त्यामध्ये हे जे आपण कस्टर्ड पावडर दोन चमचे दोन ते अडीच चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आणि थोडंसं दूध टाकून ही मिक्स करून घ्यायची. आणि ह्या दुधात आता आपल्या गोडीनुसार एक चार ते पाच चमचे एवढी साखर टाकलेली अर्धा लिटर दुधाला. तर दुधाला उकळी आल्या सेम आपण जसं फूड कस्टर्ड करतो तेच प्रोसेस आहे, फक्त फ्रूटच्या ऐवजी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून मिल्कशेक मिल्कशेक आपण ज्या पद्धतीने करतो तसंच. तर असं होतं आजचं सकाळचं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.